राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दीपक कांबळे साहेब, संस्थापक तथा महासचिव माननीय श्री कमलेश शेवाळे साहेब, महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष माननीय सौ धनश्री उत्पात मॅडम, विश्वस्त तथा महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माननीय श्री प्रशांत निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री PD Sardesai sir यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 1/8/2025 रोजी कोल्हापूर जिल्हा टीमच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र सचिव सौ वैशाली कांबळे, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय श्री जयंत मिठारी, जिल्हा प्रमुख माननीय अशोक पवार, शहर अध्यक्ष माननीय राजेंद्र खद्रे, जिल्हा सदस्य माननीय विनायक डवरी, जिल्हा सदस्य माननीय सौ काजल पाटील यांच्यासह संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.